मतदारसंघामध्ये Shivsena आणि भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून ज्यांच्या नावातच जय आहे ते डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची प्रचंड अशी सभा कोल्हापूरला झाली आणि युतीच्या प्रचाराचा शुभारंभाचं श्रीफल वाढवण्याचा कार्यक्रम काल कोल्हापूरला झाला आणि अंबाबाईच्या साक्षीने Maharashtra तल्या जनता जनार्दनाला सर्व नेत्यांनी साकडं घातलं. आपल्याला काही जणांच्या लक्षात असेल, ज्याला हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रमोदजी महाजन आणि यांना मार्गदर्शन सगळ्यांना बरोबर करणारे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी यांचा ज्या ज्या वेळेला युतीचा शुभारंभ व्हायचा त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे आर्त हाक मारायचे आई जगदंबेला की बये दार उघड, हे दार उघड, लोकांच्या अंतःकरणामधलं दार उघड, जी काही जळमट असतील, अनिष्ट प्रवृत्ती असतील त्यांना बाहेर जाण्यासाठी दार उघड आणि चांगल्या गोष्टींच्या प्रवेशासाठी म्हणून दार उघड. आणि म्हणून बये दार उघड ही हाक काल कोल्हापुरामध्ये मारली आणि त्याच्यानंतर लगेचच रघुनाथ जी कुलकर्णींनी मला विनंती केली की मी Solapur मध्ये यावं आणि Solapur ला आल्यावर अर्थातच तुळजा भवानीची मला आठवण झाली आणि म्हणून या सर्वांचे आशीर्वाद आपण मागतोय. Solapur मधली लोकसभेची निवडणूक आपण गेल्या वेळेलाही विक्रमी मतांनी जिंकलेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे दावे केले जात होते. गेल्या पाच वर्षामध्ये Maharashtra मध्ये Shivsena भाजपची आणि केंद्रामध्ये एनडीएची सत्ता आहे. Maharashtra सरकारची सांगायला पाहिजे आणि ती म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण जे आहे ते फक्त सहा ते दहा टक्के होतं. याचा अर्थ काय की शंभर गुन्हे घडले तर ऐंशी नव्वद आरोपी पळून जात होते किंवा त्यांच्या खटल्याचा निकाल दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष लागून ते निर्दोष सुटत होते. या उलट माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी कार्यभार स्वीकारल्यावर पहिले ते खोलामध्ये गेले, त्याची कारणं शोधून काढली आणि आज मी या ठिकाणी पत्रकार पण आहेत, त्यांनी पण आकडेवारी पाहिलेली आहे आणि तिथे आपल्याला असं दिसतंय की पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण पहिल्यांदाच Maharashtra मध्ये झालेलं आहे. याचा अर्थ शंभर पैकी पन्नास लोकांना शिक्षा व्हायला लागली आहे आणि ही शिक्षा व्हायला लागल्यामुळे अनेक लोकांचा पायाखालची जमीन सरकलेली आहे, ही त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे. कालच्या सभेच्या बद्दल थोडंसं वळते की लोक आले ते काय अपेक्षा घेऊन आले ते आम्ही समजून घेत होते.
आणि काही लोक असं बोलले की आम्हाला उद्धवजी ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांना एकत्र आलेलं बघायचं होतं आणि ते आल्यावरतीच आम्हाला असं वाटतं की आता आमचे प्रश्न शंभर टक्के सुटणार आहेत, ज्याला चालना मिळाली त्याच्यामध्ये आमचं मत नक्की विजयाच्या दिशेने वाटचाल करणार आहे. आणि म्हणून जनता जनार्दन जो आहे तो नियत बघतोय, इमानदारी बघतोय. जे काही मतभेद होते त्या प्रश्नांवरती अमितजी शहा, देवेंद्रजी फडणवीस, उद्धवजी ठाकरे यांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेतलेली आहे. मग त्यात शेतकरी सन्मान योजनेच्या अंमलबजावणीसारखा मुद्दा असेल, त्याचबरोबर पीक विम्याच्या संदर्भातले मुद्दे असतील, नाणार प्रकल्पाच्या बद्दलचे मतभेद असतील.